लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीत नाशिकच्या जागेवरून अजूनही रस्सीखेच सुरू आहे. बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार pankaja munde यांनी नुकतंच याबद्दल वक्तव्य केलं. प्रीतम मुंडे यांची काळजी करू नका, मी तिला नाशिकमधून उभी करेन असं त्या म्हणाल्या.
प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
या वक्तव्यानंतर आता chhagan bhujbal यांनी pankaja munde यांना घरचा आहेर दिलाय. bhujbal म्हणाले, प्रीतम मुंडे यांना नाशिकमधून उमेदवारी दिली जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना मी काय सांगू इच्छितो की त्यांनी बीडच्या निवडणुकीवर लक्ष द्यावं. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत ही अडचण नाही, उलट खूप उमेदवार आहे ही अडचण आहे. प्रत्येक पक्षाकडे चांगला उमेदवार आहे, प्रत्येक समाजाचा उमेदवार आहे, खूप आहे तिकडे उमेदवार. तुम्ही बीडवर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, कुठल्याही परिस्थितीत निवडून या असं म्हणत भुजबळांनी pankaja मुंडेंना घरचा आहेर दिलाय. भुजबळांच्या या प्रतिक्रियेने मात्र अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. महायुतीत असलेल्या पक्षांमध्येच वाद होतात की काय अशी चर्चा सुरू आहे.
बीडची जी निवडणूक आहे काहीतरी तेरा तारखेला, कृपया त्याने त्यांच्यावर पूर्ण लक्ष कॉन्सन्ट्रेट करावं. काय ते निवडून येणं महत्त्वाचं आहे. तिकडे तुम्ही प्रयत्न पूर्ण करा. नाशिकमध्ये उमेदवार नाहीत म्हणून काही अडचण अशातला भाग नाही. नाशिकमध्ये खूप उमेदवार आहे हीच अडचण आहे. <laughs> तुम्ही बीडमध्ये जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा, सगळ्यांना बरोबर घ्या आणि कुठल्याही परिस्थितीत निवडून या.